नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचा आणि मित्रांनो, आज आम्ही आलो होतो आपल्या सरपंच भावी सरपंच पार्ट 2 ची शूटिंग करण्यासाठी मित्रांनो, हॉटेल रुद्रराज या ठिकाणी मित्रांनो. आणि या हॉटेलमध्ये आज आपण शूटिंग करणार मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या हॉटेलमध्ये तुम्हाला स्पेशल या ठिकाणी मटण थाळी भेटते मित्रांनो. आणि ती काय थाळी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओ घेणार आहेत आणि ते आपण शूटिंग देखील करणार आहे आज. तुम्हाला दाखवतो मी, चला समोर. आणि हे बघा इकडे आपले सुमित बोललेले, सुनील करंडवाल वैभव सर सध्या कॅमेऱ्यावर आहे बरं, ते पण आहेत पण कॅमेरा ते तुम्हाला दाखवतो मी कुठं समोर. आता इकडं हे बघा, खूप हॉटेल एकदम बऱ्यापैकी पाहू शकतो आपण. आणि त्या हॉटेल काय स्पेशल आहे ते पाहूयात. तुम्ही हॉटेलचा लुक पाहू शकता. आणि इकडे मित्रांनो स्पेशली फॅमिलीसाठी इकडे जागा आहे. हे मित्रांनो इथं स्पेशल फॅमिलीसाठी बैठक रूम आहे, तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात आली मित्रांनो, हे इकडे बघू शकता. आता या ठिकाणी हे किचन रूम आहे मित्रांनो. आणि कॅप्टन देखील आहेत. नमस्कार.
नमस्कार सर.
तर आपल्या हॉटेल रुद्रराजमध्ये काय स्पेशल आहे?
आपल्याकडं हॉटेलमध्ये चिकन स्पेशल थाळी आहे. त्यामध्ये तुम्हाला भरपूर काही भेटेल. फ्राय वगैरे भेटेल, उकड भेटेल, जामून भेटेल, पापड भेटेल, सलाद वगैरे, त्यासहित तुम्हाला मच्छी फ्राय वगैरे सगळं सोबत भेटून जाईल आणि क्वालिटी एक नंबर आहे. तर हे किचन बघू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, एकदम भारी किचन. आणि आता आपली
थाळी बनवणं चालू आहे, तुम्हाला शेवटला थाळी दाखवतो.
आता मित्रांनो थाळी चालू आहे सध्या बनवणं. आणि हे बघा इकडं किचन आहे. आणि आपली जी हॉटेल आहे मला सांगा ही किती वेळ चालू असते बस, टायमिंग काय आहे?
बघू शकता. आपल्या सकाळी 10ला चालू होते, रात्री 12ला क्लोजिंग. आणि 12ला जर कस्टमर आलाच एखाद्या वेळेस तर आपण त्याला क्लोजिंग पर्यंत थांबून देतो.
बरं. आणि आपल्या इथं नेमकं कोण कोण भागातून कसं बरं एक अंदाज?
आपल्याकडे तसं जिल्हा जालना सर्व येणारे जाणारे, नाशिकवरून, नांदेडवरून येणारे जाणारे, हा, पुण्याकडले जाणारे.
म्हणजे पुण्याकडे ते जाणार आहेत बुवा, की नाही? बुलढाणा साईडचे आहे ना, वॉशिंग वगैरे.
Yes yes.
तर चला मित्रांनो, आपण आता शेवटी थाळी दाखवणार तुम्हाला.
हो सर, थाळी मिळून जाईल.
बघूयात थोड्या.
नमस्कार.
तर फायनली मित्रांनो या ठिकाणी आपले थाळी तयार झाले. भाऊ, ही थाळीचं नाव काय?
ही स्पेशल, येस, रुद्रराज स्पेशल आहे.
हा, तर मित्रांनो ही स्पेशल थाळी यांची आणि हे आता सध्या तयार झाले आहेत. बघूयात काय काय आयटम दाखवा म्हणजे तुम्ही थोडं सांगा.
यामध्ये आपल्याला चिकन लपेटा, उकड, चिकन मसाला, सावजी मसाल्यामध्ये एकदम शेतकरी बिर्याणी भेटेल, जामून भेटेल, अंडा फ्राय, सलाद वगैरे, 4 रोटी बाजरीची ती पण. आणि हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये मच्छी फ्राय, चिकन कंटक्की अशी ही अनलिमिटेड थाळी तुम्हाला पोटभर मिळेल.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही थाळी आली मित्रांनो आणि आम्ही इकडे ताव मारणार आहे. तुम्ही देखील या मित्रांनो, एक दिवस नक्की व्हिजिट करा आपल्या हॉटेल रुद्रराज या ठिकाणी मित्रांनो, जे की पत्ता तुम्ही सांगा भाऊ.
पत्ता.
मला म्हणजे एकदम मसाला जो आहे मित्रांनो, सावजी मसाल्यामध्ये बनलेला आहे आणि तुम्ही चव तर आता आम्ही घेणार जी कशी, तर तुम्हाला सांगणार देखील कशी झाली. तर तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये आयटमचे आणि जे आयटम मित्रांनो तुम्हाला आपल्या या परिसरामध्ये कोणत्याच हॉटेलमध्ये भेटणार नाही मित्रांनो. इथे क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही गोष्टी तुम्हाला भेटून जातात. तर नक्की एकदा व्हिजिट करा हॉटेल रुद्रराज या ठिकाणी.
पोरो, आता मस्त जेवणावर ताव मारा.
हो हो, खरंय.
सुंदर असं जेवण आलेलं आहे रुद्रराजचं आपल्या. आता मस्त जेवण करायचं आणि आपल्या तयारीला आणि कामाला लागायचं.
हो भाऊ.
बरोबर आहे ना? चल लाग जेवा.
हो.
तर मला सांगा, तुम्हाला हॉटेल रुद्रराजमध्ये क्वालिटी कशी वाटली आणि चव कशी?
धन्यवाद मित्रा. हॉटेल अतिशय उत्तम आहे. देऊळगाव राजा ते जालना रोडवरील हे हॉटेल आहे. समोर जर तू बघशील, सर्वात महत्त्वाची इथं पार्किंगची एकदम छान व्यवस्था आहे. फॅमिलीसाठी सुद्धा एकदम जबरदस्त व्यवस्था आहे. शाकाहार आणि मांसाहार करणाऱ्या व्यक्तींसाठी हे नंदनवन आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आम्ही अगोदर चेक केलं. आता आमच्यात आता बसलेल्यांपैकी शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही लोक आहेत. सेपरेट किचन आहे. अतिशय उत्तम व्यवस्था आहे. बाथरूमची व्यवस्था चांगली आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. समोर पार्किंगची व्यवस्था आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ पाळला जातो. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की जेवणामध्ये जेवणाची क्वालिटी देत असताना वेळ पाळला जात नाही, पण या ठिकाणी वेळेचंही बचत आपली होते आणि जेवणाची क्वालिटी ही अतिशय उत्तम आहे. आम्ही आत्ता जेवलो आहे. मी आणि माझे मित्र होते सोबत. आम्ही आत्ता जेवण केलं आहे. अतिशय उत्तम जेवण आहे. एकदा यायला कोणालाही काही हरकत नाही. आणि मी एक सांगू शकतो की या हॉटेलला जो व्यक्ती एकदा येईल, तो इथली स्वच्छता, हायजीन बघून तो व्यक्ती या ठिकाणी परत आल्याशिवाय राहणार नाही. Thank you.